राहुल सर आगे बढ़ो राहुल सर आगे बढ़ो बच्चा भूल येणारी पंधरा जानेवारी लक्षात ठेवा कमाल.
हे बाजू आम्हाला बोलून द्या आम्हाला छत्री द्या आम्हाला ना छत ना काय.
अफवांना बळी जाऊ नका लक्षात ठेवा.
भारती लॉकडाऊन पासून आतापर्यंत साहेबांनी तुम्हाला पेट्या दिल्या इकडे लक्षात ठेव.
मान्य आहे मग आम्ही घेऊन बसलोय ना त्यांना घेऊन बसलेत ना घेऊन बसले कुठे नाही
जे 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 वस्तू नव्हते तेवढा साहेबांनी दिलेलं आहे. आज तुम्ही मस्त आहेत शान मध्ये बसतात आहेत. हे निव्वळ साहेबांमुळे.
त्यांना त्यांनाच
आणि खोट्या अफवांवर विश्वास ठेवू नका.
कळलं की नाही?
नाही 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 तुमच्यावरच आम्हाला विश्वास आहे.
बंदर बंदर कधी बंद होणार नाही. एवढं सगळं काम मी केलं बंद करायला केलं का?
मान्य आहे, आम्ही तेच बोलतो आता त्यांना तेच सांगत होते नळ आमच्याकडे सर्व सुविधा त्यांनी दिली आम्हाला
हे एवढं रिपेअरिंग हे एवढं रिपेअरिंग चालू आहे. हे रिपेअरिंग चालू आहे एवढं कोण करून देत आहे? ते काय बंदर बंद करायला करून देत आहेत का? खोट्या अफवांवर विश्वास ठेवू नका.
साहेब पाचशे वेळा आलेत आपल्यासाठी खास. हे काय?
राहुल सर आगे बढ़ो
हम तुम्हारे साथ है
बच्चा भूल लक्षात ठेवा पंधरा जानेवारी.
काय बोलायचंय तुम्हाला?
नाही आम्हाला काय हो तुम्हाला काय बोलायचं व्हिडिओ?
ए हे.
नाही नाही आता काय बोलणार आता. सगळे तेच बोलले.